शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विनय निकम, CEO Deola Agro आणि आज आपण आलेलो आहोत सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे वसुंधरा ऑरगॅनिक FPO चे जे प्रमोटर डिरेक्टर आहेत भागवत सर यांना भेटण्याकरिता. तर जाणून घेऊया की त्यांच्या FPOचं काम कसं आहे आणि त्यांनी आतापर्यंतचा प्रवास कसा केलाय. भागवत सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही FPO एक्सपोमध्ये सहभाग घेणार आहात त्याबद्दल. आम्हाला तुमचं बॅकग्राऊंड सांगा थोडक्यात आणि तुमचं FPO वसुंधरा ऑरगॅनिक FPO हे काय, कुठल्या कुठल्या बिझनेसमध्ये आहे आणि किती शेतकरी आपल्याबरोबर जोडलेले आहेत, कधी सुरुवात झाली, ते एक थोडक्यात सांगा आम्हाला.
माझं नाव भागवत भागवत पल्लक, वडगाव सिन्नर. आमची FPO आहे वसुंधरा ऑरगॅनिक परिवार फार्मर प्रोड्युसर कंपनी. आमच्या कंपनीची स्थापना 2020 साली झालेली आहे आणि आमच्या कंपनीचे आजपर्यंत 170 सभासद आहे आणि आम्ही ऑर्गॅनिक शेतीवर काम करतोय. म्हणजे विषमुक्त माती, विषमुक्त अन्न आणि विषमुक्त भाजीपाला पिकवण्यामध्ये जास्त आमचा कल आहे. कारण इथून पुढे सगळं रासायनिक खतामुळं, रासायनिक औषधांमुळं जमिनीचा पोत आणि माणसांची खालावलेली अवस्था ते बघून आम्ही ह्या कंपनीची स्थापना केलेली आहे. आणि आता त्याचबरोबर आम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला घरीच कशा निविष्ठा बनवता येईल, त्याला विषमुक्त भाजीपाला कसा बनवता येईल, आपली माती, त्याची मातीमधला जो कर्ब आहे, कर्बाचं प्रमाण कसं जास्त वाढवण्यात येईल, हे याच्याकडे जास्त आमचा कल आहे. आणि ग्राहकांपर्यंत सुद्धा आमचा म्हणजे चांगला प्रकारचा भाजीपाला, चांगल्या प्रकारचा अन्नधान्य आणि काही दूध असं ग्राहकांपर्यंत चांगल्या प्रतीचं कसं ग्राहकांना मिळेल याची सुद्धा आम्ही काळजी घेतो. आणि आमचं मुंबईमध्ये मार्केटिंग चालतं, इथं अहमदाबादला सुद्धा आम्ही एक पारस ऑर्गॅनिक म्हणून आहे, त्यांना पण आम्ही सप्लाय करतो. आणि इतर आमच्या तालुक्यामध्ये सुद्धा बऱ्याच ग्राहकांची मागणी आहे आणि तसतसे आमच्या शेतकऱ्यांना पण आम्ही प्रशिक्षण देतो. आणि त्या प्रशिक्षण दिल्यानंतर आम्ही त्याचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर परत त्याचं माती परीक्षण, पाणी परीक्षण आणि त्याच्या शेतीमध्ये काय उगवता येईल, काय भाजीपाला करता येईल याची पहिली आम्ही नोंद घेतो आणि त्यानुसार आम्ही त्यांना भाजीपाल्याची लागवड करण्यासाठी देतो. आणि जशी जशी ग्राहकांची मागणी असेल तसंच भाजीपाला आम्ही पिकवतो. म्हणजे जे विकेल ते पीक पिकवा असं आता एक हे आहे. म्हणजे नागच रस्त्यावर भाजीपाला फेकून द्यायचा ही कन्सेप्ट आता बंद करायची आणि शेतकऱ्यांना आत्महत्यापासून कसं रोखता येईल हे, आणि शेतकऱ्याला दररोजचे घरामध्ये पैसे कसे येतील, शेतकरी सुख समृद्धी कसा होईल याच्याकडे आमच्या कंपनीचा जास्त कल आहे. आणि
तर तुम्ही कुठल्या पिकांमध्ये काम करता, म्हणजे कुठला कुठला शेतमाल तुम्ही विकत घेऊन पुढे?
हां, आम्ही प्रत्येक म्हणजे टॅमॅटो असेल, म्हणजे जे दररोजचं खाण्यापिण्यामध्ये लागतं, फळं असेल, म्हणजे मग पपई असेल, टरबूज असेल, भाजीपाला असेल, धान्यामध्ये बाजरी, म्हणजे मिलेटमध्ये आमचं काम चांगलंच चालू आहे आता.
मिलेट.
हां, मिलेटमध्ये. आणि मिलेटमध्ये मग ज्वारी, बाजरी, नाचणी आणि आमचे असे काही ग्राहक आहे. म्हणजे एकाच तालुक्यात काम नाही आमचं, एक 4-5 तालुक्यामध्ये काम चालू आहे. आणि त्याच्यामधून मग नागली, वरई वगैरे आमच्या पेठ सुरगाणा तिकडच्या तालुक्यातून पण आम्ही आमचे काही शेतकरी तिथे उभे केलेले, त्या शेतकऱ्यांकडून आम्ही सगळं तयार करून घेतो. आणि ग्राहकांपर्यंत कसं चांगलं अन्न, चांगलं भाजीपाला कसा देता येईल आणि ग्राहकांना विषमुक्त अन्न, विषमुक्त भाजीपाला देण्याची खूप आमची मोठी संकल्पना तयार केलेली आहे आम्ही. आणि प्रत्येक शेतकरी आपली शेतीचे नाळ जोडून आणि ती शेती पुढच्या पिढ्यांना कशी चांगली समृद्ध राहील, पुढच्या पिढ्यांपर्यंत त्या शेतीचा कण ना कण एकदम चांगला विश्वासाने पुढच्या पिढीला देता येईल, ही आम्ही खूप काळजी घेतलेली आहे.
आणि तुम्ही आता कुणा कुणाला सप्लाय करता सर? आणि आता आपल्या कंपनीचं टर्नओव्हर वगैरे किती असेल?
आता आमचा सध्याचा टर्नओव्हर खूप नाही, तरी पण असा 70-80 लाखापर्यंत आमचा टर्नओव्हर आहे. आणि आता इथून पुढे म्हणजे आम्ही डिहायड्रेशनमध्ये पण काम करायचं आहे आम्हाला, कारण जास्तीचा भाजीपाला झाला तर तो मग सुकवून त्याला ॲडिशनल व्हॅल्यू तयार करून म्हणजे शेतकऱ्याला जास्तीचे पैसे कसे मिळतील याच्याकडे आमचा जास्त कल आहे. आणि परत मार्केटिंगसुद्धा आमचं मुंबईमध्ये आता आम्ही स्वतः मार्केट उभं केलेलं आहे आणि त्यानुसार मग आम्हाला जास्तीचे पैसे मिळतात. मग आम्हाला पण खर्च पण खूप येतो, म्हणजे गाडी भाडं आहे, तिथली जागेचं भाडं आहे आणि मग त्या ग्राहकांच्या सोयीनुसार आम्हाला मग तसं भाजीपाल्याची तयारी ठेवावी लागते, तसं पॅकिंग, ग्रेडिंग पॅकिंग करावं लागतं. त्याच्यातून मग थोडीफार नुकसान आमची होत असते, कारण उरलेला भाजीपाला त्याचं काय करायचं. म्हणून आम्ही आता पुढचं पाऊल आमचं डिहायड्रेशन करून किंवा त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशनल हे करून त्याच्यामुळं आमचा एक शेतकऱ्यांना जास्त पैसा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची कुठली नुकसान नाही झाली पाहिजे. आणि जसं इतर अधिकाऱ्यांचे मुलं चांगले शिक्षण घेतात, चांगलं राहणीमान चांगलं असतं, प्रत्येकाच्या घरी गाडी, चांगला बंगला असतो, तसं शेतकऱ्यांचं जीवन सुद्धा असं उंचीवर गेलं पाहिजे. ती ती आमची प्रार्थना आहे प्रत्येक शेतकऱ्यांसाठी आणि ती पूर्ण करण्याचा आम्ही सदैव प्रयत्न करतोय.
आणि आता किती सभासद आहेत सर?
आता आमचे 170 सभासद आहे आणि आणखीन एवढ्या एक वर्षभरामध्ये आम्ही पहिलं ट्रेनिंग देत असतो आणि मग तो सभासद करत असतो. त्या शेतकऱ्यांना म्हणजे प्रत्येक गावात जाऊन त्या गावामधलं पीक, कुठल्या प्रकारचं पीक घेता येईल, तिथलं पाण्याची परिस्थिती, तिथल्या मातीची परिस्थिती कशी आहे, याच्यानुसार तिथलं पीक घ्यायचं. कारण काही ठिकाणी फक्त तेल बियाच येतात, म्हणजे भुईमुग वगैरे येतो. मग त्या भुईमुगापासून लाकडी घाण्यावर तेल काढून त्याचं पण जास्तीचे पैसे कसे मिळवता येईल. काही ठिकाणी चांगला भाजीपाला येतो, काही ठिकाणी आता आमच्या जिथं जास्त पाणी आहे, जमीन चांगली चांगली आहे, मग तिथं ऊस घेण्याचा, पण ऊसापासून मग गूळ आणि गुळापासून जी गूळ पावडर वगैरे आहे, तर ती सुद्धा आम्ही आता सुरू केलेली आहे. म्हणजे ग्राहकांना जे जे लागेल ते ते आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करतो आणि ग्राहकांचं सुद्धा आरोग्य कसं चांगलं राहील, शेतकऱ्यांचं सुद्धा आरोग्य चांगलं कसं राहील. कारण बघा, म्हणजे पहिलं तर शेतकरीच फवारण्या वगैरे करतो, शेतकरी पहिलंच रासायनिक खतं वगैरे टाकतो, मग त्याची जमीन नासल्या जाते, जमीन खराब होती आणि त्याचं स्वतःचं सुद्धा आरोग्य खराब होतं आणि त्याचं स्वतःचं आरोग्य खराब झाल्यामुळं त्याच्या कौटुंबिक जीवनावर फार मोठा परिणाम होतो. मग तो सुखी तर कसा होईल आणि त्याच्या कौटुंबिक जीवनावर कुठलाही परिणाम होऊ नये किंवा त्याच्या आजार वगैरे कुठले येऊ नये, याच्यासाठी आम्ही ऑर्गॅनिक फार्मिंगकडे जास्त कल केलेला आहे आम्ही. आणि त्याच्यामुळे आमच्या कंपनीलाच नाव आम्ही असं दिलंय का ऑर्गॅनिक परिवार. परिवार म्हणजे जे लोक आमचे ग्राहक आहे तोही आमचाच परिवार आहे आणि जे आम्ही उत्पादक करताय तो पण आमचा एक परिवारच आहे. म्हणजे म्हणून वसुंधरा ऑर्गॅनिक परिवार फार्मर प्रोड्युसर कंपनी आम्ही ते नाव आम्ही शोधलेले आणि सगळ्यांनुसार ते नाव आम्ही खूप आता आणि ते नाव आम्ही उज्ज्वल करणार आणि प्रत्येक ग्राहकापर्यंत कसं चांगला भाजीपाला देईल हे आमचं प्रयत्न आहे.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद भागवत सर. शेवटी जाताना फक्त तुम्ही पुन्हा एकदा तुमच्या कंपनीचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
आमच्या कंपनीचं नाव आहे वसुंधरा ऑर्गॅनिक परिवार फार्मर प्रोड्युसर कंपनी, वडगाव सिन्नर. मोबाईल नंबर आहे 9975324498. आणि आम्हाला बऱ्याच वेळा म्हणजे आमची कंपनी रजिस्ट्रेशन नव्हती, पण आम्ही देवळा ॲग्रोमध्ये 2-3 वेळेस व्हिजिटला गेलो आणि तिथून कळलं की फार्मर प्रोड्युसर कशी तयार करायची किंवा फार्मर शेतकऱ्यांसाठी कसं नोंदणी करायची, कशी हे करायची, रजिस्ट्रेशनला काय काय कागदपत्र लागतील, आम्ही या देवळा ॲग्रोमधून शिकलो आणि तिथून पुढे आमचा प्रवास सुरू झाला.
खूप खूप धन्यवाद भागवत, तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि FPO agritech expo मध्ये तुम्ही सहभागी होणार आहात याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. शेतकरी मित्रांनो, नाशिकमध्ये होणार आहे भारतातील पहिले FPO प्रदर्शन. या प्रदर्शनात सहभागी व्हा आणि 10,000 पेक्षा जास्त ग्राहक व कंपन्यांशी थेट खरेदी विक्री करार करण्याची संधी मिळवा. आजच fpoagritechexpo.com या वेबसाईटद्वारे रजिस्टर करा.